सर्वांना मानाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. मी Jayashri Ingole kavade, राहणार वणी, जिल्हा Yavatmal येथून. आजच्या या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेण्याचा उद्देश केवळ पारितोषिक मिळावं किंवा प्रमाणपत्र मिळावं हा मुळीच नाही, तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मला माझं मत थोडं व्यक्त करता आलं यापेक्षा मोठी अभिमानाची गोष्ट नाही. एक व्यक्तिस्वातंत्र्य म्हणून मी आपल्यासमोर माझा हा व्हिडिओ सादर करीत आहे. आजच्या या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषयच हा आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव जरी घेतलं तरी रक्तसंचारतं, एक ऊर्जा मिळते, काम करण्याची ताकद मिळते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव ज्यांना आपण म्हणतो, महापुरुष, विश्वरत्न, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासूनच जातीपातीच्या झळा सोसाव्या लागल्या आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर थांबले नाहीत, तर त्यांनी निश्चय केला की मी ज्या झळा सोसल्या त्या मी माझ्या समाजाला सोसू देणार नाही. तर बाबासाहेब आंबेडकर नेहमीच प्रयत्नशील राहिले की माझ्या समाजाची उन्नती कशात आहे. तर बाबासाहेबांचा कल शिक्षणाकडे खूप जास्त होता. बाबासाहेब कायम म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण घेतलं की आपोआपच तुमची बुद्धी काम करायला लागते आणि मग शिक्षणातून तुम्हाला हवं ते यश गाठता येते. शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही मोठ्या मोठ्या पदावर राहून तुमच्या समाजाची, स्वतःची आणि कुटुंबाची प्रगती करू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली, म्हणूनच बाबासाहेबांना आपण भारताचा पाया, भीमराया असे म्हणतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याच्या नियोजनासाठी नदीजोड प्रकल्प, भाक्रा नांगल प्रकल्प केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या अधिकारासाठी त्यांना मतदानाचा अधिकार, स्त्रियांना संपत्तीमध्ये समान वाटा, स्त्रियांना भरपगारी रजा, मातृत्व अवकाश इत्यादी गोष्टींसाठी प्रयत्न केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायम म्हणायचे, मी असा धर्म मानतो ज्या धर्मात समता, न्याय आणि बंधुत्व ह्या गोष्टी मला दिसतील. मी तो धर्म अजिबात मानणार नाही ज्या धर्मामध्ये एकाला उच्च आणि एकाला नीच मानले जात असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचा सत्याग्रह केला. महाडची क्रांती घडवण्यासाठी बाबासाहेबांना काय काय हाल सहन करावे लागले आपल्या सर्वांना माहिती आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा, पाण्यासारखं नैसर्गिक स्रोत ज्याचा एक घोटही आपल्याला घेता येत नाही, त्यासाठी बाबासाहेबांनी प्रयत्न करून सत्याग्रह केला. त्यानंतर काळाराम मंदिरामध्ये बहुजनांना, अस्पृश्यांना प्रवेश नाही हे बाबासाहेबांनी ज्यावेळी ऐकले त्यावेळी त्यांनी निश्चय केला की नाही, मला देवाविषयी तक्रार नाही किंवा मला देव पाहायचा नाही आहे, मला माझ्या समाजाला समान हक्क द्यायचा आहे. तुम्ही माणसाला माणूस म्हणून जगवा. बाबासाहेबांचं कायमच मत होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल फक्त मी एक ओळ म्हणते. तुम न होते तो हम न होते, तुम न होते तो हम न होते, होता न ये नजारा, होता न ये नजारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, तथागत गौतम बुद्धांचा विजय असो. जय भीम, नमो बुद्धाय.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.